आज हरतालिका तृतीया. या निमित्तानं आज व्रत केलं जातं. पार्वतीनं शिवशंकराला मिळवण्यासाठी केलेलं तप म्हणजे हरतालिकेचं व्रत. घरोघरी कुमारिका ही पूजा करतात. उद्याच्या दिवशी म्हणजेच भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती असलेल्या सर्वांच्या लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन होत आहे. राज्यात सर्वत्र गणरायाच्या स्वागताची तयारी सुरू आहे. गणेशोत्सव हा महाराष्ट्राची सांस्कृतिक ओळख आहे. यंदा गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा मिळाल्यानं ही ओळख आता आणखी दृढ होणार आहे. सार्वजनिक गणेश मंडळ त्याचबरोबर घराघरातही गणरायाच्या स्वागताच्या तयारीची लगबग आहे. गणेश मूर्ती, सजावट आणि विविध रंगी विद्युत रोषणाईचं साहित्य, पूजा साहित्य, फुलं आणि विविध प्रकारच्या आकर्षक मखरांनी बाजारपेठा फुलून गेल्या आहेत. हा उत्सव सुरळीत पार पाडण्यासाठी ठिकठिकाणचं स्थानिक प्रशासन, पोलीस यंत्रणा सज्ज आहे.